Latur police अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या बँका, सराफा दुकान यावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या चौघा जणांना अटक केली असून त्यांच्याकडून 2 पिस्टल, 17 जिवंत काडतुसे, एक खंजर ताब्यात घेतले आहे. या टोळीतील गुन्हेगार खुनाच्याही गुन्ह्यात असल्याचे सांगण्यात येते. स्थानिक गुन्हे शाखा लातूर येथील पथक निलंगा भागात गस्तीवर असताना काही संशयित इसम हत्यारासह दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची गुप्त बातमीदारांकडून खात्रीशीर माहिती भेटली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दिनांक 12 जून रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास निलंगा ते हाडगार जाणाऱ्या रोडवरील येडेश्वरी मंदिरासमोर उभा राहिलेला संशयित इसमावर अचानक छापा टाकून गाडीची आणि इसमाची झडती घेतली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मयूर नितीन आवचारे, अक्षय रामदास टेकाडे, विल्सन उर्फ अविनाश निशांत राजेंद्र जगताप, श्याम गायकवाड हे बँक आणि सराफा दुकानावर दरोडा टाकण्याच्या तयारीने येऊन दरोडा टाकण्याचे साहित्य ज्यात पिस्टल 2, जिवंत काडतूस 17, खंजर 1, एक पांढऱ्या रंगाचा टाटा पंच गाडी आणि मिरची पावडरसह एकूण 13,64,300 रुपयाचा मुद्देमालासह दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना मिळून आले. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन निलंगा येथे फिर्याद देऊन गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर प्रकरणी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीतील 2 आरोपी ही पुणे येथील मुन्ना जगताप गँगचे असून त्यांनी ढमाले गँगच्या दीपक कदम याचा खून केल्याने या गुन्ह्यातील पाहिजे व फरारी आरोपी असल्याची माहिती मिळाली. खुनाचा गुन्हा घडल्यापासून पिंपरी चिंचवड पोलीस या 2 आरोपीचा शोध घेत होते. तसेच इतर 2 आरोपीही खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी असून सध्या ते जामिनावर बाहेर आहेत. सदरची कारवाई सोमय मुंडे पोलीस अधीक्षक लातूर, अजय देवरे अपर पोलीस अधीक्षक लातूर यांच्या मार्गदर्शनात संजीवन मिरकले पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा लातूर यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लेवाड, पोलीस उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस हवालदार रामहरी भोसले, पोलीस हवालदार प्रकाश भोसले, पोलीस हवालदार मोहन सुरवसे, पोलीस हवालदार राजेश कंचे, पोलीस नाईक योगेश गायकवाड, पोलीस नाईक रवी कानगुले, चालक पोलीस नाईक निटुरे सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा लातूर यांच्या पथकाने कामगिरी पार पडली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पल्लेवाड निलंगा पोलीस ठाणे हे करीत आहेत. हिंदनामा न्यूज करिता ब्युरो रिपोर्ट लातूर.